असोसिएशनचे अध्यक्ष माननीय एन जी पन्हाळे यांचे सन्मान होतोय. शुभहस्ते माननीय हर्षदजी गांधी, सन्माननीय अमरजी भगत,
असा पकडा बघ, दोन मिनिटं फक्त कट करतो मी.
सन्माननीय संतोषजी गुप्ता यांना विनंती असेल हा सन्मान देण्यासाठी आपण मंचावरती यायचंय. सन्माननीय हर्षदजी गांधी आणि संतोषजी गुप्ता यांच्या हस्ते हा सन्मान या ठिकाणी केला जातोय. जोरदार टाळ्यांचा गजर या निमित्ताने झाला पाहिजे. सन्मान चिन्ह, डायरी आणि पुष्प देऊन हा सन्मान या ठिकाणी होतो आहे. आणि यानंतर नायगाव शहर किराणा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष माननीय अभयजी पाटील यांचा सन्मान सन्माननीय श्री गौरवजी बाबळ आणि सन्माननीय विजयजी कोल्हे या दोन्ही मान्यवरांच्या हस्ते हा सन्मान होतोय. विनंती असेल सन्मानासाठी आपण मंचावर यायचं. सन्माननीय विजयजी कोल्हे, केस तवेनाचे सर्वेसर्वा निलेशजी जाधव आपल्याला विनंती असेल व्यापारी असोसिएशन नारायणगाव असेल आपण मंचावर यायचं. या ठिकाणी आपला यथोचित असा सन्मान होतोय. सन्माननीय गौरवजी बाबळ आणि सन्माननीय विजयजी कोल्हे. जोरदार टाळ्यांचा गजर या निमित्ताने झाला पाहिजे. यानंतर कोथमीर सन्मान झाला पाहिजे म्हणून सन्मान देण्यासाठी जुन्नर नगरसेवक समीरजी भदगर, सन्माननीय समीरजी शहा यांना विनंती असेल आपण मंचावरती यायचंय. खर तर आजच्या कार्यक्रमाचा उद्देश समजावून घेण्यासाठी उपस्थित सर्वच डिस्ट्रीब्युटर्स आणि व्यापारी बंधूंचे मनपूर्वक स्वागत करण्यासाठी आपलं प्रास्ताविक पर मनोगत व्यक्त करण्यासाठी मी निमंत्रित करतो आहे पुणे जिल्हा डिस्ट्रीब्युटर्स असोसिएशनचे उपाध्यक्ष माननीय संदीपजी शहा. जोरदार टाळ्यांच्या गजरात शहा यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया.
या ठिकाणी जुन्नर शहर, नारायणगाव शहर आणि ओतूर शहर किराणा डिस्ट्रीब्युटर्स असोसिएशनच्या वतीनं किराणा असोसिएशनच्या वतीनं All India Consumer Products Distributor असोसिएशनचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे कॅटचे उपाध्यक्ष माननीय धैर्यशील पाटील साहेब यांचा सन्मान होतोय. मी विनंती असेल सन्माननीय सुनील शेठ चांदोरकर यांना विनंती असेल मंचावरती यायचं आहे. या ठिकाणी सन्माननीय धैर्यशील पाटील साहेब यांचा सन्मान होतोय. चला, जे जे पदाधिकारी आहेत, सन्माननीय अतुल शेठ बोकरिया, सन्माननीय कन्हैयाजी खोत, सन्माननीय सुनीलजी करपे, चला ज्यांचा नामोल्लेख करतोय विनंती असेल मंचावर यायचं आहे. सन्माननीय अजितजी गांधी, सन्माननीय किरणजी कर्डिले, विनंती आहे मंचावर यायचंय. सन्माननीय संजयजी करपे, सन्माननीय नितीनजी गाजरे पत्रकार, चला विनंती असेल आपण कमीत कमी वेळामध्ये हा सन्मान या ठिकाणी उरकवून घ्यायचा आहे. आपल्याला प्रमुख मार्गदर्शक जे आहेत त्यांचे अनमोल विचार या ठिकाणी ऐकायचे आहेत. अध्यक्ष माननीय श्री अभयजी पाटील, त्याचप्रमाणे नारायणगाव किराणा असोसिएशनचे जे पदाधिकारी आहेत त्यांना विनंती असेल आपण मंचावरती उपस्थित राहून सन्माननीय धैर्यशील पाटील साहेब यांचा सन्मान करायचा आहे. चला, नामोल्लेख केल्यानंतर विनंती असेल आपण विनाविलंब मंचावरती यायचं आहे. नारायणगाव किराणा असोसिएशनचे पदाधिकारी सन्माननीय कल्पेश गुगळे, सन्माननीय मनोजजी बळगट, सन्माननीय निलेशजी जाधव, विनंती आहे आपण मंचावरती यायचंय. जुन्नर तालुका डिस्ट्रीब्युटर्स असोसिएशनचे उपाध्यक्ष माननीय स्वप्नीलजी भन्साळी, आपण उपस्थित आहात, आपलं स्वागत.
मला तुला लिंक सेंड केली, मला टायटल टाकून सेंड कर ना परत. माझ्या थंबनेल येत नाही.
करायचं करायचं तर राहुल येथून आलेले जे काही तर राहुल येथून आलेले जे काही पदाधिकारी.
आपण वितरक, आपण किराणा दुकानदार ज्या भावामध्ये आपली खरेदी नाही त्या भावामध्ये ती लोक विकतात. त्या न विकण्यासाठी आपण डीप डिस्काउंट केला त्याला जो अडथळा निर्माण करायचा आहे तो आपल्याला असोसिएशन मार्फत करायचा आहे. वितरक, किराणा दुकानदार यांचा असलेला नफा आपल्याला योग्य आणि तो उचित राहावा त्यासाठी आपण संघटना बनवली आहे. आपण पारदर्शक नसलेल्या धोरणांमुळे आणि अन्यायकारक करारामुळे आपलं अस्तित्व जे संपत चाललंय ते अस्तित्व टिकवण्यासाठी आपण ही संघटना बनवली आहे. आपण आज एकत्र झालेलो आहे. ज्या आवश्यक असूनही आपले उत्पादक आणि धोरणात्मक आपली भूमिका आणि योगदान दुर्लक्षित केलं जातं, ह्या गोष्टीवर जास्त करून लक्ष देण्यासाठी आपण आज सगळे एकत्र झालेले आहे. ही मोहीम आपण जेव्हा बनवली, ह्या मोहिमेचा आपला काय उद्देश आहे? हा उद्देश आपला प्रामाणिक उद्देश असतो. व्यापारी व्यापाऱ्यांचा कधी पण लॉस बघत नाही, त्यासाठी आपण एक ध्येय धोरण ठरवत असतो. त्या ध्येय धोरणाची उद्दिष्टे ही ठराविक आहे, पण उद्दिष्ट फार मोठी आहे, त्याच्यातले काही ठराविक उद्दिष्ट आहे. जी किराणा दुकानदार आहे, ह्या किराणा दुकानदारांना कमीत कमी वीस टक्के नफा राहायला पाहिजे. जे काही आपले डिस्ट्रीब्युटर, वितरक आपण किराणा दुकानदारापर्यंत माल पोहोच करतो, त्यांना ते ट्रान्सपोर्टेशन आहे, खर्च आहे, माणसं आहेत, हेल्पर आहे, सेल्समन आहे, ह्यासाठी त्यांना दहा टक्के. आणि जे काही आपले सुपर स्टॉकिस्ट म्हणजे कंपन्यामार्फत मधल्या चेनमध्ये जे काम करतात ते डिस्ट्रीब्युटरला माल देतात, त्या सिस्टीमसाठी आपण पाच टक्क्याची मार्जिन या प्लॅटफॉर्म मार्फत आपण करणार आहोत. पारंपरिक व्यापार, मॉडर्न ट्रेड, ई कॉमर्स आणि क्विक कॉमर्स प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी एकच दर जी राज्याचे आपले पदाधिकारी, असोसिएशन, विविध संघटनेचे पदाधिकारी तिथं बोलवावे. हे घेतल्याचा परिणाम एक होतो की आपला आवाज हा सगळ्यांपर्यंत. दुसरा आपला विषय एक संघ डिजिटल प्रयत्नाद्वारे राष्ट्रीय स्तर. आज आपण इथं सगळे आलो, आपण एक क्यू आर स्कॅन ठेवलेला आहे. त्या क्यू आर स्कॅन मध्ये तुमचा विरोध दर्ज करा. आपण तिथं बाहेर सेल्फी पॉईंट लावलेला आहे, त्याच्यामध्ये क्यू आर आहे. प्रत्येक व्यापाऱ्याने आपला विरोध दर्शवा, म्हणजे तो आपल्याला भविष्यामध्ये आपण जवळजवळ दीड करोड व्यापारी, दीड करोड व्यापारामध्ये आपण त्याच्यामध्ये सगळ्याच्या सगळ्यांची जेव्हा आपला विरोध दर्ज होईल तेव्हा आपल्याला एखाद्या न्यायालयीन लढाईमध्ये तो डाटा आपल्याला उपयोगाला येईल. हा आंदोलन आपण वीस जानेवारी पासून एकतीस मार्च ऑल ओव्हर इंडिया लेवलला आपण डिस्ट्रीब्युटर असोसिएशन असो, आपल्या किराणा रिटेल असोसिएशन असो, पूर्णपणे देशामध्ये आपण तो मेळावा आयोजित केलेला आहे. आजपासून पूर्णपणे महाराष्ट्राचं आपलं सौभाग्य आहे की आपला महाराष्ट्राचा ग्रामीण भागातला शिवजन्मभूमीमध्ये पहिल्यांदा आपला मेळावा होत आहे. याचा आपल्याला सार्थ अभिनय की शिवजन्मभूमीमध्ये.